नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi factoryमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, talathi भरतीविषयी एक नवीन विषय तुमच्यासमोर घेऊन आलो. थोडक्यात माहिती तुम्हाला द्यायची. विवाहित महिलांना फॉर्म भरत असताना कोणकोणत्या अडचणी येतात, कारण की नावात बऱ्याच जणांचा बदल झालेला असतो. लग्न झाल्यानंतर आपल्या पतीकडचं नाव ते लावून घेत असतात. मग अशा वेळेस येणाऱ्या अडचणी आणि कोणते प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहेत यावर थोडक्यात चर्चा करणार आहे, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म सुटतील, ज्यावेळेस जाहिरात येईल, त्यावेळेस कागदपत्र गोळा करण्यासाठी जी पळापळ होईल ती थांबेल आणि तुम्ही ती कागदपत्र, ती प्रमाणपत्र आत्ताच काढून घेताल. बघा, पहिला प्रश्न काय आहे मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, फॉर्म कुणाच्या नावे भरायला हवा? ज्या विवाहित महिला आहेत त्यांनी कुणाच्या नावे फॉर्म भरायला हवा? म्हणजे नाव तर स्वतःच असेल, पण वडिलांच्या बाजूने फॉर्म भरावा की आपल्या पतीच्या बाजूने फॉर्म भरावा? तर जर तुम्ही तुमच्या नावात अजून बदल झालेला नाही तर तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्या वडिलांच्याच नावाने तुमचा फॉर्म भरावा, जे तुम्हाला दहावी किंवा बारावीच्या मार्कशीटवर किंवा जे प्रमाणपत्र आपल्याला दिलं जातं त्यावर जे नमूद केलेलं असतं तर त्यावरच तो फॉर्म भरा. दहावी किंवा बारावीच्या नावावरच तुम्ही तो फॉर्म भरला पाहिजे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता दुसरा प्रश्न आपण पाहणार आहोत की नावात बदल असेल तर काय, त्याबद्दल चर्चा करूयात. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याकडं talathi भरतीची बॅच सुरू झालेली आहे. बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही बॅच चालवत असतो, अभ्यास करत असतो. यामध्ये मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय बाळासाहेब शिंदे सर स्वतः शिकवत असतात. त्याचबरोबर पूर्ण talathi factoryची टीम, ज्यामध्ये काकडे सर आहेत आणि इतर सगळे जी एच सर, हे उत्तम पद्धतीनं परीक्षा केंद्री आपण अभ्यास करत असतो. तर नक्कीच ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर एक संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. चला आता बघा, आपण आधी पाहिलं की तुमच्या दहावीच्याच आणि बारावीच्याच मार्कशीटवर जो नाव आहे त्याच्यावर फॉर्म भरा. आता जर तुम्ही तुमच्या नावात बदल केला असेल, तुमचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या नावात बदल केला, तुमचं आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे आणि दहावी आणि बारावीच्या मार्कशीटवरचं नाव वेगळं आहे, तर अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागेल, तर ॲफिडेव्हिट करावे लागेल. ॲफिडेव्हिट करून घ्या आणि तुमच्या नावात बदल झालेला आहे असं एक ते प्रमाणपत्र मिळेल, जेणेकरून तुम्हाला काय होईल की ते ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस ज्यावेळेस डी व्ही होतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यावेळेस तुम्हाला ते द्यावं लागेल किंवा गॅझेट करावं लागेल.
हे लक्षात ठेवा. हे कुठं करून मिळेल तर तुम्हाला महा ई सेवा केंद्रामधून करून मिळेल, पण हे करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्यात तुमच्या. फॉर्म भरताना दहावी आणि बारावीच्याच मार्कांवर म्हणजे जी आपल्याला हे मिळालेले प्रमाणपत्र त्यावर तो भरायचा, एवढं तुमच्या लक्षात असू द्या. परंतु नावात बदल झाला असेल तर ते गॅझेट करून घेणं फार गरजेचं आहे, हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या वडिलांची जात कोणती आहे आणि कदाचित तुमचं लग्न झालं तर तुमच्या पतीची जात कोणती आहे, ह्या दोन वेगवेगळ्या जाती असतील. तर मला एका आपल्याच विद्यार्थिनी मॅडमचा फोन आला होता की सर माझी मूळ जात वेगळी आहे आणि माझं आता लग्न झालेलं आहे, माझ्या मिस्टरांची जात वेगळी आहे, तर आता मी माझ्या नावात बदल केलेला आहे तर माझी जात पण बदलेल का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, जात ही जन्माने येत असते, ती लग्नाने येत नसते. तुमची जी जन्मजात जात आहे तीच तुमची मूळ शेवटपर्यंत जात राहणार, तुमचं नाव बदलेल, तुमची जात बदलणार बदलणार नाही, हे एवढं लक्षात ठेवा. तुमच्या अपत्यांची जात जी येईल ती तुमच्या पतीकडून येईल, हे लक्षात ठेवा, तुमची जात बदलणार नाही. मग की सर मी अमक्या अमक्या कास्टमध्ये आहे, उदाहरणार्थ बरं का, मी एस सी कॅटेगरीतून येते, एस टी कॅटेगरीतून येते किंवा ओबीसी कॅटेगरीतून येते आणि आता माझं लग्न झालेलं आहे, माझ्या मिस्टरांची जात ही खुल्या प्रवर्गातील आहे, तर माझं आरक्षण जाईल का? तर नाही जाणार तुमचं आरक्षण. त्यामुळं आपण ती वडिलांच्या बाजूनं कास्ट सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते वडिलांच्याच बाजूचं लागणार, तुमच्या नावात बदल झालेला असो अथवा न झालेला असो. हा मुद्दा क्लिअर राहू द्या तुमच्या, कारण की अनेक विवाहित महिलांना हे प्रश्न पडत असतात, ते प्रश्न सोडवण्यासाठीच आपण हा व्हिडिओ घेतोय मित्रांनो. चला पुढे बघा, आता ओपन ई डब्ल्यू एस महिलांना कोणते प्रमाणपत्र लागतं? तर ओपन आणि ई डब्ल्यू एस महिला महिलांना कास्ट, ज्याला आपण म्हणू कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, आवश्यकताच नाही आहे कास्ट सर्टिफिकेटची. त्याचबरोबर एन सी एल लागतं का? तर एन सी एल लागत नाही, एन सी एलची आवश्यकता नाही सांगितलेलं आहे. त्यानंतर डोमेसाईल येस लागतं, हे गरजेचं आहे बघा. कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही, एन सी एलची गरज नाही, डोमेसाईल मात्र तुम्हाला तुमच्याजवळ असायला पाहिजे. ठीक, आता बघूयात O B C, S E B C, S C आणि एस टी महिलांसाठी कोणती प्रमाणपत्र लागतात हे आपण समजून घेऊ. तर आता हे मी पुढेच दिलेलं आहे. कास्ट सर्टिफिकेट कुणाला लागतं? तर कास्ट सर्टिफिकेट लागतं ओबीसी महिलांना लागेल, विवाहित असू देत किंवा अविवाहित असू देत. O B C, S E B C, S C आणि एस टी. त्यानंतर N T, A B C D आणि व्ही जे एन टी, ह्या सगळ्यांना काय लागतील? कास्ट सर्टिफिकेट लागेल. डोमेसाईल सर्टिफिकेट ओबीसीला सुद्धा लागेल, एस सी बी सीला लागेल, एस सीला लागेल, एस टीला लागेल, N T, A B C D यांना लागेल आणि व्ही जे एन टी. ठीक आहे. एन सी एल ज्याला आपण नॉन क्रिमिनल क्रिमिनल सर्टिफिकेट म्हणतो, तर हे कुणाला लागेल? तर ते ओबीसीला लागेल, त्याच्यानंतर एस सी बी सीला लागेल, त्यानंतर N T A B C D लागेल आणि व्ही जे एन टीला लागेल. ठीक आहे. Non criminal certificate S C आणि एस टींना आवश्यकता नाही, हे लक्षात राहू देत. कास्ट व्हॅलिडिटी ओबीसीला लागेल. ठीक आहे. म्हणजे जातीच्या आधारावर जे आरक्षण मिळतंय त्या सगळ्यांना काय द्यावं लागेल की कास्ट व्हॅलिडिटी द्यावी लागेल. एस सी बी सीला द्यावं लागेल, एन टीला द्यावं लागेल, ए बी सी डी, त्यानंतर एस सी एस टी आणि व्ही जे एन टी ह्या सगळ्यांना काय द्यावं लागेल? कास्ट सर्टिफिकेट द्यावं लागेल. हे तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी द्यावं लागेल, हे समजून घ्या. आता मी हे व्यवस्थित क्लिअर केलेलं आहे की कोणती सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहेत. ठीक आहे ना. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबूयात, धन्यवाद.